त्यांच्या भावनाही व्यक्त केल्यात की त्यांच्या मुलीचा छळ होत होता आणि मारहाण होणं पैशाची मागणी करणं या सगळ्या गोष्टी ज्या होत होत्या सातत्याने खरं म्हणजे आताच्या काळामध्ये लोकांची मानसिकता खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने आता अशा परिस्थितीमध्ये एक सून म्हणजे आपल्या मुलीप्रमाणेच असते तर म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आपली मुलगी ज्या घरात जाईल तिकडे मुलीप्रमाणे तिला नांदवलं पाहिजे तिला वागवलं पाहिजे जसं आपण म्हणतो लाडकी बहीण लाडकी मुलगी तसे एक लाडकी सून म्हणून देखील लोकांची मानसिकता या ठिकाणी बदलण्याचा आज खऱ्या अर्थाने एक मानसिकतेमध्ये बदल झाला पाहिजे अशा प्रकारची परिस्थिती या घटनेने लोकांच्या समोर या ठिकाणी आणलेली आहे आणि अतिशय दुर्दैवी म्हणजे जे काही फोटोज दाखवले त्याच्यामध्ये मारहाण झालेले फोटोही पाहिले आणि आईवडिलांची तिच्या तिच्या नातेवाईकांची सगळ्यांची ती काय मानसिकता आहे पूर्ण त्यांची मानसिकता पूर्ण खालावलेली आहे आणि अतिशय म्हणजे जी महाराण आताच्या म्हणजे समाजामध्ये आज एवढा समाज आपला प्रगत झालेला आहे आणि महाराष्ट्र देखील पुरोगामी प्रगत राज्य आहे अशा परिस्थितीत अशा आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणं म्हणजे खऱ्या अर्थाने एक दुर्दैवी घटना आहेच परंतु एक असा विश्वास देखील करू शकत नाही आपण अशा प्रकारची अमानवीय घटना घडलेली आहे यामध्ये मला सगळ्या बाबी त्यांनी सांगितल्या त्यांच्या भावनाही व्यक्त केल्या आणि त्यांना असं वाटतं की आमची मुलगी एक नऊ महिन्याचं बाळ समोर असताना अशा प्रकारची आत्महत्या करू शकत आणि त्यामुळे पोलीस तपास करतायत पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय मुख्यमंत्री महोदयांनी देखील या यावर पोलिसांना आदेश आहेत एसआयटी नेमलेली आहे आणि त्याचबरोबर यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी त्यांची मागणी माफक मागणी आहे आणि सरकार म्हणून शासन म्हणून यामध्ये जे काही जे दो दोषी असतील आणि या घटनेला जे जबाबदार असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल कठोर कारवाई गेली, केली केली जाईल कुणालाही आणि यामध्ये कोणीही पाठीशी घालण्याचा किंवा कोणी कुणाला मदत करण्याचा प्रयत्नही करू नये शेवटी यांची कसपटे परिवाराची मुलगी म्हणजे आपल्या <coughs> परिवाराची मुलगी असं समजूनच या घटनेकडे गांभीर्याने आम्ही लोक पाहतोय त्यामुळे यामध्ये या कुठलंही काही कुणालाही पाठीशी घालण्याचं काम होणार नाही आणि जी कसपटे कुटुंबाचे परिवाराची जी काही भावना आहे ती भावना लक्षात घेऊन राज्य सरकार दोषींवर कडक कारवाई करेल सर एकंदर बघितलं तर अशा घटनांमध्ये राजकारण परंतु गटाच्या ज्या महिला मंडळ आहेत किंवा महिला पदाधिकारी आहेत त्यांनी आज पालिक चागतकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली सातत्याने महिला आयोगावर ही टीका होत आहे महिला आयोगाच्या सदस्यांची जी पदरिक्त आहेत तीही अजून रिकामी आहे यामध्ये मला वाटतं आता अशा घटनेमध्ये कोणी राजकारण नये आणि ही राजकीय घटना किंवा राजकीय दृष्टिकोनातून पाहूच नये ही एक सामाजिक आणि मानसिक जी काही का परिस्थिती या ठिकाणी लोकांची आपण बघतो आहे ही परिस्थिती बदलण्याची आवश्यकता आहे मानसिकता बदलण्याची आवश्यकता आहे आणि अशा प्रकारच्या दुर्दैवी घटनांची पुनरावृत्ती होऊ नये अशा प्रकारची कारवाई देखील अपेक्षित आहे या कसपटे परिवाराला आणि त्यामुळे एक फोकस शासनाचा असेल की बिलकुल जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करणे बाकी राजकारण करायला तर खूप वेगवेगळ्या परिस्थिती वेगवेगळे संधी असते परंतु या ठिकाणी कोणी राजकारण करू नये अशी माझी भावना आहे एकंदरीत ज्या पद्धतीने पोलिसांनी हे प्रकरण हाताळलं त्यामध्ये पोलिसांनी दिरंगाई केली किंवा पहिल्यांदा जेवढं सिरियस घ्यायला पाहिजे होतं नाही ना ना या बाबतीमध्ये थेट मुख्यमंत्री मोदय स्वतः यावर सगळं लक्ष ठेवून आहेत आणि आम्ही देखील बिलकुल यामध्ये जी भावना या परिवाराची आहे कसपटे परिवाराची ती भावना जी आहे आणि ते ज्यांना ते जे काय वाटतं त्या पद्धतीने देखील तो तपास केला जाईल आणि उच्चस्तरीय चौकशी या ठिकाणी होती आहे यामध्ये कुठेही त्रुटी राहणार नाही याची काळजी सरकार जालेंदर सुपीकर हे त्यांचं नाव चौकशी केली जावी अशी मागणी होत नाही यामध्ये कोणीही असेल जो दोषी असेल जेव्हा कोणाला आरोपीला मदत कोणी करत असेल तर गृह विभाग आणि मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री देखील आहे आणि सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे आणि त्यामुळे कुठेही कोणी असेल किती मोठा अधिकारी असेल किती कोणी मोठा राजने लो राजकीय नेता असेल लोकप्रतिनिधी असेल यामध्ये कुठेही कोणी कुणाला आरोपीला मदत करत असेल तर त्याची सगळ्याची चौकशी होईल आणि जे स्पष्टपणे या ठिकाणी जे दोषी असतील त्यांना कुठेही पाठीशी कुणी घालण्याचा विषय येत नाही कारण ही घटनाच अशी आहे की एका परिवारातली एक मुलगी गेलेली आहे आणि त्या परिवाराच्या ज्या भावना आहेत त्या भावना आमच्या देखील आहे समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा